बघा, 2/7 मध्ये 1/7ची दुप्पट किती वेळा मिळवावी म्हणजे उत्तर 4 येईल असा प्रश्न. लेकरांनो, हा प्रश्न व्यवहारी अपूर्णांक या घटकावरील आहे. मग सोडवायचा कसा? प्रश्न आहे 2/7 मध्ये 1/7ची दुप्पट किती वेळा मिळवावी म्हणजे उत्तर 4 येईल. 1/7ची दुप्पट असा शब्दप्रयोग आहे. लेकरांनो, 1/7ची दुप्पट म्हणजे 2/7. कसे हो सर? 1/7ची दुप्पट म्हणून इथं गुणीला फक्त 2 करा. हे 2 एक सोबत गुणीला आहेत, हा गुणाकार 2 छेदस्थानी 7. ही 1/7ची काय आली? दुप्पट आली सर. ओके, आता या गणिताला आपण समीकरणबद्ध करू. कसं? 2/7 मध्ये इथं लिहा 2/7 मध्ये 1/7ची दुप्पट किती वेळा मिळवावी? मिळवणे म्हणजे अधिक चिन्ह. ओके, 1/7ची दुप्पट किती वेळा मिळवावी असा शब्दप्रयोग आहे. 1/7ची दुप्पट म्हणजे 2/7 कंसात किती वेळा मिळवावी गुणिला स्वरूपात, उदाहरणार्थ x वेळा मिळवावी म्हणजे उत्तर 4 येईल, म्हणून समोर बराबर 4. ही अशा पद्धतीची लेकरांनो समीकरण स्वरूप मांडणी करा. आता लक्ष द्या, हे 2/7 अधिक ही कंसातील प्रोसेस x 2 सोबत गुणिला आहेत, हा अंशातील गुणाकार 2x छेदस्थानी 7 आणि समोर बराबर 4. आता लक्ष द्या, 2x छेदस्थानी 7 हा अपूर्णांक एकटा करा, समोर बराबर 4 कडे जाताना हा अपूर्णांक 2x छेदस्थानी 7 सोबत अधिक असलेला वजा स्वरूपात मांडावा लागतो सर. ओके, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल एखाद्या पदासोबत ती वजा स्वरूपात मांडावी लागते. आता हे 2x छेदस्थानी 7 बराबर 4 वजा 2/7 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण ते कसं? छेदाने पूर्णांकाला गुणणे 7 चौक 28 वजा असेल तर अंश वजा, अधिक असेल तर अंश अधिक.
आणि छेदस्थानी हा 7, छेद जसाच्या तसा सर. ओके, आता 2x छेदस्थानी 7 ही डावीकडील पद अशीच, अंशातील ही वजाबाकी 26 सर, छेदस्थानी 7. इथपर्यंत कळालं. आता ह्या 2xला एकटं करू, केलं सर. हे भागीला असलेले 7 किंवा छेदस्थानी असलेले 7 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडावे लागतात. हा गणिताचा दंडक. म्हणजे 26 सोबत ती आता गुणीला येतील सर, आले आणि हे भागीला असलेले 7 असेच. ओके, इथं बघा जादू, 7ला 7 कटले, उरलं काय 2x बरोबर 26. बारीक लक्ष द्या, उरलं 2x बरोबर 26 सर. आता xला एकटं करा, 26 कडे जाताना हे 2 भागीला हा भाग द्या 13 न जातो सर, आणि x बरोबर काय तर 13. हे उत्तर आहे या प्रश्नाचं. 2/7 मध्ये 1/7ची दुप्पट किती वेळा, अर्थात 13 वेळा मिळवावी म्हणजे उत्तर 4 येईल. मित्रांनो, हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.